नमस्कार. आपलेसरकार सेवाकेंद्र तहसील कार्यालय शिरूर अंतर्गत अथवा महाराष्ट्रातील जे तहसील कार्यालय आहेत त्यांच्या अंतर्गत देण्यात येणारे दाखले, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2025, आपली सेवा आमचे कर्तव्य, या दरपत्रकानुसार आपण 1 ते 19 प्रकारचे आपली तहसील कार्यालय व आपलेसरकार या ठिकाणी आपण कामं करून घेऊ शकतो. त्यासाठीचे हे दरपत्रक आहे. हे नवीन दरपत्रक आहे, परंतु जुन्या दरपत्रकानुसार प्रतिज्ञापत्र याच्या निम्मे दर धरायचे आपण. या आज रोजी असणाऱ्या दरापैकी निम्मे दर धरायचे की आज जर आपल्याला ह्याचा दाखला, उत्पन्न दाखला जर आज 69 रुपये असेल तर त्याच्या निम्मे धरायचे त्या काळातील. हे नवीन रेट आहेत. आणि त्यावेळी आपल्याला उदाहरणार्थ 35 रुपये घेणे आवश्यक असताना आपल्याकडनं 200 ते 250 रुपये घेतले गेलेले आहेत. आणि हे का घेण्यात आले तर पुढील अधिकाऱ्यांना द्यावे लागतात. यामध्ये तहसीलदारांचे नाव सांगण्यात येते. अनेक प्रकारचे एजंट असतात, ज्याचा कोड वापरला जातो त्याचाही यामध्ये संबंध असतो आणि यामुळे मात्र तो दर वाढतो. तो शेवटी काळा बाजारच असतो. आणि यानुसार मात्र आता सध्या नवीन दर उत्पन्नाच्या दाखल्याचा 69 रुपये आहे. प्रतिज्ञापत्र फक्त आता सध्या 69 रुपये यामध्ये केले जाते, परंतु आज जर आपण पाहिलं तर 200 ते 250 रुपये घेतले जातात. म्हणजे शासकीय सेवा ही सेवा नसून लूट आहे की काय असा प्रश्न होतो आणि याची माहिती मात्र सर्वसामान्यांना अजिबात नसते व या बोर्डाकडे पाहण्याचे कोणी लक्ष देण्याचे आपण याकडे आपण महत्त्वाच्या ही वेळ असताना आपण पाहण्याचे टाळतो. त्यामुळेच आपली लूट ही अनेक ठिकाणी होते. आपलेसरकार, महाई सेवाकेंद्र असे दुकानांना आकर्षक बोर्ड देण्यात येत असतात आणि त्याचा अर्थ असा नाही की त्याला हे दाखले देण्याचे अधिकार असतात. त्याला असे दाखले देण्याचे अधिकार हे फक्त आपल्या मांडवगण फराटामध्ये दोनच जण आहेत. बाकी सर्वांना फक्त फॉर्म भरण्यासाठीचे अधिकार असताना ते मात्र संजय गांधी, हे पहा, संजय गांधी योजनेसाठी फक्त 69 रुपये खर्च आहे. श्रावणबाळसाठीही 69 रुपये खर्च आहे, परंतु 1,500-1,500 रुपये हे वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्याशिवाय काम होत नाही या नावाखाली वयोवृद्ध लोकांकडून घेतल्याची चर्चा सध्या मांडवगण फराटामध्ये होत आहे. तरी आपले सेवाकेंद्र नसून आपली लूट केंद्र तर नाहीत ना, अशी चर्चा मात्र सर्वसामान्यांमध्ये होत आहे. याचा विचार करून शिरूरचे तहसीलदार यांनी सर्वसामान्यांचे घेतलेले पैसे परत मिळवून द्यावेत अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. याबाबत चर्चा मात्र सर्वत्र होत आहे. तर या दरपत्रकाव्यतिरिक्त आपण कोणीही पैसे देऊ नयेत. आपणास मागणी केल्यास आपण शिरूर तहसील कार्यालय यांच्याशी संपर्क साधावा. त्या संबंधित आपले सरकार चालकावरती नक्की कार्यवाही होईल. आपण आपल्या हक्काचे पैसे का जास्त द्यायचे हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या मांडवगण फराटामध्ये चाललेली लूट ही खूप विचार करायला लावणारी आहे. याकडे संबंधित वरिष्ठ कार्यालयाच्या नावाने पैसे जे मागण्यात येतात याबाबत मात्र वरिष्ठ कार्यालयाने खुलासा करणं अतिशय महत्त्वाचं आहे.